महायुती सरकार स्थापन होऊन अजून वर्षही झालेलं नाही आणि त्याआधीच हे सरकार विविध कारणांनी जनतेमध्ये बदनाम झालं आहे. या सरकारमधील अनेक मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले आहेत. संजय शिरसाट, योगेश कदम, माणिकराव कोकाटे आणि भरत गोगावले यांच्यावर लागलेले आरोप आणि त्यांचे वादग्रस्त वर्तन यामुळे सरकारची प्रतिमा मोठ्या प्रमाणावर मलिन झाली आहे. त्यामुळं महायुती सरकारवर जनतेचा विश्वासच उरला नाही असं म्हणलं जात आहे. त्यात प्रामुख्याने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार मंत्री वादाच्या भोवऱ्यात आहेत. त्यामुळे शिंदेंना बॅकफुटवर ढकलण्यात येत आहे अशी चर्चा आता रंगली आहे. या सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सरकारमध्ये तीन पक्ष असले तरी त्यांच्यात सतत वाद सुरू आहे. पालकमंत्री पदावरून, अधिकारांच्या वाटपावरून आणि निधीच्या वाटपावरून तणाव सततच दिसून येत आहे. त्यामुळे सरकारमध्ये एका वाक्यात नसल्याचं स्पष्टता होत आहे. या सगळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा सर्वात जास्त प्रभावित झाली आहे. फडणवीस हे अनुभवी नेते असून त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये स्थैर्य नाही हे चित्र जनतेसमोर आलं आहे. दुसरीकडे देशपातळीवर भाजपविरोधी वातावरण निर्माण होत आहे. दिल्लीमध्ये विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा काढला, तर महाराष्ट्रात शिवसेना ठाकरे गटाने जन आक्रोश मोर्चा काढून सरकारविरोधात मोठं शक्ती प्रदर्शन केलं. या आंदोलनामध्ये स्वतः उद्धव ठाकरे रस्त्यावर उतरले आणि सरकारवर जोरदार टीका केली. ठाकरे यांनी आपल्या भाषणात थेट नाव न घेता सरकारला खडे बोल सुनावले. महाराष्ट्र हा शाहू, फुले, आंबेडकरांचं राज्य असून देशाला दिशा देणार आहे, पण सध्या महाराष्ट्रात भ्रष्टाचार अव्वल आणि विकसित शेवटच्या रांगेत आहे, अशा शब्दात त्यांनी सरकारची खिल्ली उडवली. त्याचवेळी शिवसेना शिंदे गटमधील नेत्यांनी उद्धव ठाकरे यांना काँग्रेसच्या एका कार्यक्रमात शेवटच्या रांगेत बसवले गेल्याचा मुद्दा करून बाळासाहेब ठाकरे यांच्यावर स्मृतीस्थळी जाऊन बाळासाहेब आम्हाला माफ करा अशी माफी मागितली. ही घटना जनतेच्या मनात गोंधळ निर्माण करणारी ठरली. सरकारमध्ये कोण सत्ताधारी आणि कोण अपक्ष हेच जनतेला कळेनासं झालंय. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील संघर्षही लपून राहिलेला नाही. शिंदे यांनी पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे, पण भाजप त्यांना पूर्ण पाठिंबा देत नाही. काही शिवसेना नेत्यांनी सांगितलं की भाजपने शिंदेंना मुख्यमंत्री करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र शिंदे यांना उघडपणे मान्य केलेलं नाही. त्यामुळे शिंदे गट आणि सरकारमध्ये असूनही अस्वस्थ आहे. त्यांच्या गटातील काही मंत्री, आमदार सरकारविरोधात कारवायांमध्ये गुंतलेले असल्याचं बोललं जात आहे. त्यातच पावसाळी अधिवेशनात शिंदे गटाच्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि त्यांची जोरदार कोंडी देखील झाली. यामुळं एकनाथ शिंदे अजूनही बॅकफुटवर राहिलेले आहेत. शिवसेना ठाकरे गटाने या भ्रष्टाचाराच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यांनी राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांकडे भेटून दोषी मंत्र्यांचे राजीनामे घेण्याची मागणी केली, पण सरकारकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याने ठाकरे गटाचे आक्रमण आणखी तीव्र झालेले आहे.
त्या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शरद पवार आणि संजय राऊत यांनी 160 जणांवर होणाऱ्या संभाव्य युतीबाबतचे गौप्यस्फोट केले. त्यामुळे महायुतीतील अंतर्गत घडामोडींना आणखी गती मिळाली. तर लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाने केलेलं आंदोलन सरकारसाठी मोठा धोका ठरू शकतो. जनतेमध्ये जर हे आंदोलन यशस्वी ठरलं तर आगामी निवडणुकांमध्ये शिंदे गटालाही मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे एकनाथ शिंदेंनाही आता दिल्लीकडून ठोस आश्वासन मिळत नसल्याची चर्चा रंगली आहे. देवेंद्र फडणवीस हे राजकारणात कुशल असून त्यांनी भाजपामधील विरोधकांना पहिल्याच टर्ममध्ये शांत केलं होतं. मात्र आता परिस्थिती वेगळी आहे. एकनाथ शिंदे हे स्वतंत्र पक्षाचे नेते असून त्यांची पोच दिल्लीपर्यंत आहे. त्यामुळे फडणवीस यांचं स्थान सध्या अडचणीत आलं आहे. त्यातच भाजपवर विरोधकांनी लावलेला थीफ मिनिस्टर हा आरोप हा फडणवीसांना मोठा धक्का असणार आहे. सरकारमधील भ्रष्टाचार, अंतर्गत वाद आणि जनतेतील वाढता असलेला असंतोष ही सर्व कारणं सरकारच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. थोडक्यात काय, तर महायुती सरकारची सध्याची परिस्थिती ही अत्यंत अस्थिर आणि गोंधळाची बनली आहे. सरकारकडे स्पष्ट बहुमत असूनही अंतर्गत संघर्ष, मंत्र्यांवरील भ्रष्टाचाराचे आरोप आणि निर्णय घेण्यात अपयश यामुळे सरकारची प्रतिमा जनतेमध्ये फारशी सकारात्मक राहिली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नेतृत्व अडचणीत आलं असून एकनाथ शिंदे यांचा पक्षही अस्वस्थ आणि दिशाहीन वाटत आहे. शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाले असून त्यांच्या आंदोलनांनी सरकारवर दडपण वाढवलं आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या असंतोषाचा थेट परिणाम शिंदे गटावर आणि संपूर्ण महायुतीवर होण्याची शक्यता आहे. सरकार टिकवायचं असेल तर तिन्ही पक्षांमध्ये विश्वास आणि समन्वय वाढवावा लागेल. भ्रष्टाचाराच्या आरोपांवर कठोर कारवाई करावी लागेल आणि जनतेचा विश्वास पुन्हा मिळवण्यासाठी ठोस विकास कामे करावी लागतील. अन्यथा हे सरकार केवळ बहुमत असूनही जनतेच्या मनातून बहिर्गत होण्याच्या मार्गावर आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.